नमस्कार मित्रांनो, दुपारचे <clears throat> जवळपास अडीच वाजलेत. आपण निघालो रानात. पाठीमागं तुम्ही वातावरण पाहू शकता, आभाळ आलेले. सकाळपासून काही पाऊस नाही, काल दुपारपासून तसा पाऊसच नाही, झिरझिर आली, पाऊस काय नाही आहे. पण चिखल झाला आहे रानात रोडनी, त्याच्यासाठी आपण चाललो आहे चालत चालत चालत. येऊ सगळीकडून थोडी चक्कर मारू, आठ दिवसात काय प्रगती झाली काय नाही. मागच्या रविवारी आपण तणनाशक मारलं होतं, त्या तणनाशकाचा काय फरक पडला आहे. घराच्या भोवतीनं तणनाशक मारलं होतं, पण घराच्या भोवताचं काय तणनाशक म्हणजे तण काय जळलं नाही आठ दिवस होऊन पण. तर म्हणलं घाण्यात तर काय मारलं नाही, पण इनामात मारलं ते बघून येऊ म्हणलं जाऊन. असं एकंदरीत वातावरण आहे बघा, मस्तपैकी चाललो आपण चालत चालत चालत. चला, असा चिखल झाला आहे त्याच्यामुळे आपण म्हणलं चालतच जाऊ, गाडीचं नियोजन काय नको. असं पाणी वाहतंय बघा मस्तपैकी. कसा झालाय रस्ता, जायला जागाच नाही. ट्रॅक्टर जातात लोकांचं असल्या चिखलातनं. फेरफटका मारून येऊ सगळीकडून. असे वावरं सगळी तयार आहेत, पण पहिलं कोण पेरतंय ह्याची वाट बघत बसली, परत पाऊस चालू झाला. हे बघा सह्याद्रीची डोंगर लाईन, सह्याद्री, सह्याद्रीच्या पर्वतरांगा. मस्त झाले वातावरणच. ऊस तारालेत मात्र. आता मित्राचा टोमॅटोचा प्लॉट तोडायचं चाललंय काम. व्हिडिओ काय काढला नाही. ऐंशी नव्वद बकेट सापडतील म्हणले. काय मार्केट पाचशे सहाशे रुपये चाललंय म्हणतात. खर्च पण केलाय भरपूर, कष्ट पण करतोय. तरकारीचा झाला तर होतो चांगला पैसा. हे रान अशी सगळी पडून येत, काय माहीत कधी पेरण्या चालू होत आहेत आता. चला बघा मित्रांनो, गाण्यातला ऊस कसा आहे आपला, एकदम मस्त बसलाय. पण एक पण होती काय पाठ सोडा नाही बघा आपली. तर हे बघा, हे बघू शकता तुम्ही काय कार्यक्रम झालाय.
उंदीर मावा बघा, सगळा कार्यक्रमच खलास, सगळे तो उकिरलंय आणि हे गेलं, हे बेटं गेली. बाकी आतमध्ये साईज वगैरे उसाला आता चांगली पकडलेली तुम्ही पाहू शकता. नवीन कोंबड्या एकदम स्ट्रॉंग आहेत. आणि या खालच्याच बाजूला दिसतंय बरं का, हे तुम्ही बघू शकता हे कसं उकारलंय बघा, हे हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे हे उंदीर काय आपली पाठ सोडायला मागा नाही. हे बघा आता हे तो उकरलं, हे बघू शकता तुम्ही, हे तो उकरले, हे बघा केवढा उकरून ढीग लावलेला आहे आणि ऊस वाळायला लागले. इथं लक्षात येईल तुमच्या लगेच. हे बघा पाठ काय आपली सोडा नाहीत. एक इथं थोडासा मित्रांनो ऊस पडला होता, तर आपल्याला एक ऊस दिसला, तर म्हटलं आपण त्याच्या कांड्या मोजाव्यात, साधारणतः काय कांडी गेली. म्हणजे काय इथं थोडंसं यायला वगैरे जागा आहे, तर आपण प्रत्येक एक आठ दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी महिन्याभराने याचा आढावा घेऊ किती कांडी झाला आहे. तर सुरुवात मित्रांनो तिथं करू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा ही अठरा एकोणीस वीस, साधारणतः वीस कांडी आत्ता ऊस तयार आहे. एक पंधरा दिवसाला आपल्याला कळेल किती वाढ होते. आठवड्याला एक कांडी सुटती, दोन कांडी सुटती. त्याच्यासाठी याची पाचट वगैरे काढून आणि असं आपण करून ठेवलं आहे. मित्राचा प्लॉट आहे मित्रांनो, टोमॅटो घेतलेला आपण खायला. चालता चालता म्हणलं टोमॅटो खाऊ तीन चार, भरपूर दिवस टोमॅटो खाल्ले नाहीत, चार पाच टोमॅटो खाऊ. आणि हे बघा पॉली हाऊस टाईप केलं आहे, पॉली हाऊस टाईप केलं याच्यात शिमला मिरची मित्रांनो, टोमॅटो पण आहेत, शिमला मिरची नाही सॉरी टोमॅटोच केलेत, मागच्या शिमला मिरची होती. हम्म असं दिसतंय बघा एकंदरीत ते. गावातले प्रगतशील शेतकरी खर्च करतात पण उत्पन्न पण काढतात तसे.
टोमॅटो खात खात जाऊ. चला, रानवाट बघतोय पेरायची. <laughs> चला विहिरीकडे जाऊ. आवाज आहे का मित्रांनो? फील घ्या फक्त पाण्याचा. जवळपास पंधरा वीस दिवस झालं असाच अखंड वाहतोय वडा. सगळं पाणी जात आहे मित्रांनो वीर धरणात, आणि हे सगळं वरून येतं डोंगरातनं पाणी. डोंगराच्या साखळ्या फुटल्या आणि पाणी व्हायला लागलं. हे दोनशे पासष्टचे मित्रांनो नवीन जे कोंबारे आलेत ते एकदम स्ट्रॉंग आहेत. ते जो पान पाहिलं ना मित्रांनो, ते बघा, हे आपले कंप्लीट व्यवस्थित जर पाहिलं साडेतीन पावणे चार पावणे चार बोटं आरामशीर बसतात बघा पानावरती, अशी क्वालिटी आहे त्याची. नंतर येणारे कोंब एकदम स्ट्रॉंग येतात. हा इनामातला ऊस आहे आपला, चांगला तरारला आहे पावसामुळं. इकडे सुरुवातीला या बाजूला थोडंसं फुटवा कमी होता, आता व्यवस्थित झाला आहे. खोडवा मित्रांनो, मागच्या रविवारी आपण औषध मारलं ह्याच्यात, बांधाला पण मारलं होतं, पिवळं पडायला लागले बघा आता. पावसामुळे चांगली ग्रीप पकडली आता, बांधायला काय जमा नाही, बघू कसं होईल तसं, नाही तर पाण्यातूनच नियोजन. आता आभाळ भरपूर आले, बघू शकता तुम्ही. पडला तर एकदम जोरात पाऊस पडला आता. चला आपण थोडं खंडाळवरून जाऊन येऊ पावसाच्या आधी, आता भिजत यावं लागेल. जबरदस्त आभाळ आले सकाळपासूनच ॲक्च्युली डांबारले, पण पडला तर भयंकर पडेल पाऊस. गरम पण सकाळपासून चांगलं होतं. आपल्या खोडव्याच्याच बाजूला एक टोमॅटोचा प्लॉट आहे. टोमॅटो पिकलेत का तोडले नाहीत काय माहिती. आत्ता मला कळलं आठशे रुपयाला कॅरेट चाललं आहे, तीस रुपये किलो. पण पिकलेत भरपूर, तोडले नाही त्यांनी आज.
तर मित्रांनो, आता जवळपास पाच वाजून गेले, आपल्याला जायचं परत खंडाळा. त्याच्यानंतर काय ब्लॉक आपल्याला बंद करता येणार नाही, त्याच्यासाठी हे वाय पाठीमागं टिटवी, कसला तिचा आवाज डोका उठत. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू मित्रांनो, परत भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत धन्यवाद.